MH52 News.
चाळीसगाव तालुक्यात ९ वर्षांची मुलगी बेपत्ता, पोलिसांकडून शोध मोहीम सुरू. चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे गावातून ९ वर्षांची मुलगी बेपत्ता झाल्याची घटना समोर आली असून परिसरात खळबळ उडाली आहे. कुमारी धनश्री उमेश शिंदे, वय ९ वर्षे, रा. तरवाडे, तालुका चाळीसगाव ही दिनांक १२ डिसेंबर २०२५ रोजी सायंकाळी ५.० वाजेपासून घरातून अचानक बेपत्ता झाली आहे. याप्रकरणी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन येथे बेपत्ता असल्याची नोंद करण्यात आली असून पोलिसांनी शोध कार्य सुरू केले आहे. धनश्रीचा परिसरातील नातेवाईक, मित्रपरिवार तसेच आजूबाजूच्या गावांमध्ये शोध घेतला जात असला तरी अद्याप तिचा थांगपत्ता लागलेला नाही. त्यामुळे पालक व नातेवाईकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. धनश्रीबाबत कोणालाही कोणतीही माहिती मिळाल्यास तात्काळ खालील क्रमांकांवर संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. संपर्कासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन पाटील, मोबाईल क्रमांक 9284661658. पोलीस उपनिरीक्षक कुणाल चव्हाण, मोबाईल क्रमांक 8329287165. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की अफवांवर विश्वास न ठेवता मिळालेली खात्रीशीर माहिती त्वरित पोलिसांना कळवावी, जेणेकरून मुलीचा लवकरात लवकर शोध घेता येईल.